नमस्कार शेतकरी बांधवांना, आकाश मोटर्समध्ये आपलं स्वागत आहे. आहे आज महाशिवरात्रीच्या सर्व शेतकरी बांधवांना खूप खूप शुभेच्छा. भोलेनाथाची बळीराजावर कृपा व्हावी हीच भोलेनाथ चरणी प्रार्थना. आज आपण शेतकरी राजाला जे डी सनराईज साडे अठरा एच पी तीन सिलेंडर अहिल्यानगरमधून आलेले आहे शेतकरी बांधव. आज ते मोहर महाशिवरात्रीच्या मुहूर्तावर आज tractor घेऊन जात आहेत. आज त्यांची अशी भरभराटी हो. त्याचबरोबर त्यांनी आपल्याकडं एक पंधरा वीस दिवसापूर्वी आले होते, नंतर बुकिंगही केली, आज ते घेऊनही जात आहे. त्यांनी बराचसा अभ्यास केला जे डी सनराईजवर, कारण ते आमच्या कॉन्टॅक्टमध्ये होते. कॉन्टॅक्टमध्ये असताना त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली की आकाश मोटर्स हा नुसतं यूट्यूबला व्हिडिओ बघून किंवा प्रत्यक्ष आपण ह्यांना फोन केल्यावर आपले फोन उचलले जातात का, वेळेला आपल्या प्रश्नाचे उत्तर दिले जातात का. आणि नंतर त्यांनी एक पंधरा दिवस अगोदर सगळी शहानिशा केली, नंतर त्यांनी आपल्याकडे tractor बुकिंग केला, आज घेऊन जात आहे. ही शेतकरी शेतकरी राजाची आपण सतरा वर्षापासून सेवा करत आहोत. व्यवसाय म्हणून ह्याच्याकडे बघितले जात नाही. तरी शेतकरी बांधवांना हा जे डी सनराईज आपण मागल्या व्हिडिओमध्ये सांगितल्या पद्धतीनं हा आता मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये शेतकरी बांधवांचा स्क्रीनशॉट टाकणार आहे. स्क्रीनशॉट म्हणजे काय, तर शेतकरी बांधव माझ्याशी चॅटिंग करतात की सर हा tractor खूपच चांगला आहे, तुम्ही आम्हाला कंपनीने सांगितलं की ताशी एक तासामध्ये दीड लिटर खातो, तुम्ही आम्हाला शेतकऱ्याला सांगताय की तासाला पाऊण लिटर खातं, पण मी सध्या ऊसाची खांदणी बांधणी खोड्यामध्ये काम करत आहे, फक्त ताशी अर्धा लिटर खातो. हा शेतकरी बांधवाची माझ्याशी बोललेली चॅटिंग आहे, ती व्हिडिओमध्ये टाकतो, कारण प्रत्यक्ष तुम्हाला हा अनुभव आला पाहिजे की शेतकरी राजा समाधानी झाल्यानंतर काय व्यक्त होतात. तसंच त्याच पद्धतीनं आपण साडे अठरा एच पी तीन सिलेंडर आज आपण महाशिवरात्री डिलिव्हरी देतच आहोत. महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात आणि कर्नाटक इथं आपण tractor दिलेले आहेत. आता वेटिंग खूप आहे. सांगितल्या पद्धतीने आज आपण शेतकरी राजाला रिव्हर्स फॉरवर्ड रोटावेटर, तो बी शक्तिमान पद्धतीचा, शक्तिमान जो रोटावेटर किंवा धरती असेल तेवढंच वेट त्या पद्धतीचं आणि पासष्ट किलोचं बागला फोडणी यंत्र, ह्याला तुम्ही पाळी अटॅच करू शकता. दोन पासा घेतले तर पाळी होऊन जाते, म्हणजे टू इन वन अवजार आहे. हे तीन लाख पंच्याऐंशी हजारामध्ये आपण शेतकऱ्याला देत आहोत. त्याचबरोबर आणि क्वालिटी तीन सिलेंडर म्हणजे तुम्हाला पंचवीस एच पी सत्तावीस एच पीची ताकद मिळणार. शेतकरी बांधवांना तेच आहे की आता काही मार्केटमध्ये असा काही ट्रेंड आला आहे की सिंगल सिलेंडर पॉवर टिलरचं इंजन, जसं मागायला सांगितलेले, फक्त कपडे बदलले शेतकरी बांधवांनो, त्याचे फक्त काय बदललं नाही, ह्या जे कपडे काढले त्याला चढवले. तर पंधरा एच पी सिंगल सिलेंडर तुम्ही जर त्या शेतकरी बांधवाचे कमीत कमी तो आमचा तर tractor खरेदी करत असताना दहा शेतकऱ्याचे नंबर घ्या, डेमो पहा, नंतर सनराईज घ्या. तसे त्यांचे दहा नाही पाचच त्या शेतकऱ्याचे नंबर घ्या आणि त्यांची सर्व्हिसही बघा, आणि ते समाधानी आहेत का बघा आणि त्यांचे काय हाल आहेत एवढे बघा, नंतर तुम्ही tractor खरेदी करा. शेतकरी बांधवांनी एवढी आमची विनंती आहे, कारण शेतकरी हा इतक्या मेहता कुटीनं आणि दोन रुपये साचून आपल्याकडे इन्व्हेस्टमेंट करत असतो, तो फसला नाही पाहिजे. त्या पद्धतीने शेतकऱ्याने आमचे दहा नंबर घ्या. जर नववा शेतकरी म्हणला की सनराईजमध्ये काही फॉल्ट आहे तर tractor घ्यायचं नाही आणि सिंगल सिलेंडरवरचे फक्त पाचच नंबर घ्यायचे. डेमोही पाहू नका, नुसता कॉल करा. जर त्यांनी जर रिजेक्ट दिला ना, सनराईज घेऊ नका, सिंगल सिलेंडर घ्या. कारण इतकी पिळवणूक आणि फसवणूक चालू आहे सिंगल सिलेंडरमध्ये, तर शेतकऱ्याच्यासाठी त्यासाठी सांगतो. आणि आपल्या आकाश मोटर्समधून आज महाशिवरात्रीचं tractor घेऊन जात आहे, त्यांचं नाव जाणून घेऊ, कुठून आले ते जाणून घेऊ. आपल्याकडं शेतकरी बांधव अहिल्यानगरमधून आले आहेत, त्यांचं नाव गाव गाव सांगा सर.
माझं नाव गाव सोमठाण नलवडे, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर.
बरं, नाव सांगा आपलं शेतकरी बांधव.
गणेश विठ्ठल कासोळे.
बरं, आपण आकाश मोटरला या आधी भेट दिली, भेट दिल्यानंतर tractor बघितला.
हो. बघितलं.
बरं, आकाश मोटर्सने आपल्याला काही शेतकऱ्याचे नंबर दिले शेतकऱ्यांचे, बरं, त्यांची विचारपूस केली का?
हो, दिले होते. हा, शेतकऱ्याशी कॉन्टॅक्ट करूनच आलो आम्ही.
बरं, शेतकऱ्याचं काय म्हणणं आलं तुम्हाला घेतलं त्यांनी?
शेतकऱ्यांनी सांगितलं घ्या, म्हणजे खूप चांगलं आहे.
चांगलं आहे, म्हणजे समाधानी तुम्ही झाले.
हो.
बरं, आकाश मोटर्सला तुम्ही वेळोवेळी कॉल केले, तुमचे फोन उचलले गेले, तुम्ही समाधानी आहे.
हो, शंभर टक्के. हो.
आकाश मोटर्स जी तुम्हाला सेवा कशी वाटली एक तुम्ही शेतकरी बांधवांना सांगा.
सेवा खूप चांगली आहे.
म्हणजे तुम्हाला आल्यानंतर मान सन्मान व्यवस्थित सांगणं, समजून सांगणं सगळं व्यवस्थित.
हो हो.
बरं, आपण हा tractor कशामध्ये चालवणार आहे?
ऊसामध्ये.
त्या क्षेत्र ऊसाचं जास्त आहे.
हो.
बरं, ह्याच्या आधी कुठला tractor बघितला होता का आपण?
नाही नाही, डायरेक्ट इथे यूट्यूबला बघितलं, शेतकऱ्याशी गाठ घेतली, नंतरच इकडं आलो.
डायरेक्ट युट्यूबला बघितला आणि घेतला आमच्या संपर्क साधला. धन्यवाद. तुम्हाला महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा आणि आपली अशीच भरभराटी हो हीच महादेवचरणी प्रार्थना. धन्यवाद. तरी शेतकरी बांधवांनो, आज ते आपल्याकडे अहिल्यानगरमधून tractor घेऊन जात आहे आणि आपल्यालाही आपल्या तालुक्यात आणि जिल्ह्यात, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात असो या कर्नाटक असो, त्यांनी खालील दिलेल्या आकाश मोटरच्या नंबरवर संपर्क साधा. तुम्हाला शेतकऱ्याचे नंबरही भेटून जातील, डेमोही भेटून जातील. आपण अवश्य एक वेळ संपर्क करा. धन्यवाद.